मुंबईकरांची, मालवणकरांची बैठक आज दादरला संपन्न झाली. निमित्त होता स.का.पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाच्या हिरक महोत्सवाच्या निमित्तानं. खरं तर अनेकांका प्रश्न पडलो की कधी हा गॅदरिंग, तर गॅदरिंगची तारीख असा 26 एप्रिल. याच निमित्तानं मुंबईकर जे स.का.पाटील सिंधुदुर्गमध्ये शिकलेले होते त्यांची आज मुंबईत बैठक बोलवली. माणसं कमी होती पण प्रत्येकाकडे जोश होतो, जल्लोष होतो. काय नेमक्या घडला जाणून घेऊया. नितीन वाळके होत. नितीन, आजच्या बैठकीत काय घडलं? नितीन.
प्राथमिक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये एक तारीख जी मालवणमध्ये आम्ही नक्की केलेली होती 26 एप्रिल, ही तारीख आता 99.99% पक्की झाली. 26 एप्रिलला स.का.पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय मालवणच्या सगळ्या माजी विद्यार्थ्यांचा एक हिरक महोत्सवी, महाविद्यालयाच्या स्थापनेक 60 वर्ष होतं, त्या निमित्तान माजी विद्यार्थ्यांचं एक स्नेहसंमेलन गॅदरिंग ह्या मालवणमध्ये आयोजित करण्याचा आता नक्की झाला. 99.99 अशा की उद्या स्थानिक जी मॅनेजमेंट कमिटी आहे कॉलेजची, त्या कमिटीबरोबर माजी विद्यार्थी संघाची ही सगळी पदाधिकारी भेटतील आणि ती त्याप्रमाणे त्यांची हे दिली. चर्चा दोन झालेले होते. मालवणच्या बैठकीमध्ये एक ठरलेला होता की सकाळचो कार्यक्रम म्हणजे फिश पॉन्ड, आणखीन फनी गेम्स, आणखीन बाकीचे सगळे हे महाविद्यालयात करायचे. आणखीन संध्याकाळी मामा वरेरकरमध्ये सरळ एक गॅदरिंग करायचा. आता एक सूचना ऋषीकडनं इली आणि त्याका सगळ्यांनी दुजोरो दिले की शक्यतो आपण तर कॉलेजमध्येच करूया. तर त्या दृष्टीने आता मालवणच्या समितीच्या त्याच्यामध्ये तर उद्या ते भेटल्यानंतर जर कॉलेजने परवानगी दिली तर त्या कॉलेजमध्ये करू, काय अडचण नाही होतली. ही दुसरी गोष्ट झाली. अशीच एखादी आत्ता जशी शिवाजी पार्कवरती बैठक झाली, ही जयंतने ही सुंदरपैकी जागा उपलब्ध करून दिली, तशीच आणखीन एक बैठक ही अधिक प्रसार सगळ्यांकर करून एक मुंबईमध्ये होईल आणि त्या दृष्टीनं ऋषीन पुढाकार घेतलेलो असा. प्रकाश साळुंके तेका मदत करतले आणि हे सगळी गोटू असात. अशा पद्धतीन आपण आता आज तारीख असा ही 16, म्हणजे नाही म्हटलं तरी जवळजवळ आपल्या हातामध्ये 50 दिवस असत. त्या 50 दिवसाच्या याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाची गोष्ट की जेंका जेंका या गॅदरिंगमध्ये, या स्नेहसंमेलनामध्ये काय सादरीकरण करूचं असात तर त्यांनी आपला नाव 5 एप्रिल पर्यंत नोंदवचं असा. हे दोन ग्रुप झालेले असत, आणखी ग्रुप होतील त्या त्याप्रमाणे त्या त्या बॅचचे कोण ना कोणतरी ग्रुप ॲडमिन असतील, त्यांच्याकडे ती नावं देवची काय त्याच्या संदर्भातलं.
उद्या उशिरात उशिरा परवापर्यंत 26 तारखेच्या कार्यक्रमाची एक व्हॉट्सअप बॅनर किंवा सोशल मीडियाच्यासाठी तो प्रसारित करण्याची जबाबदारी गौरवने घेतलेली आहे. आणि या याच्यासाठी म्हणून एकंदरीत सगळ्या याच्यासाठी म्हणून किमान प्रत्येकाचो हातभार लागाचो म्हणून 1000 रुपये देणगी देवची, ती कशी देवची, काय देवची, या सगळा या आहेत. कारण काय, जो स.का.पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय माजी विद्यार्थी संघ ह्यो नोंदणीकृत असा आणि त्यामुळे त्याच्या संदर्भातला त्याचा QR code कसो मिळात किंवा काय मिळात, पैसे कसे पाठवले, इथपर्यंतची आमची प्राथमिक चर्चा आत्ता झाली. चांगलो प्रतिसाद नाका मिळालो. त्याच्यातनं ऋषीन दोन तीन मुद्दे असे सुचवले की 90ची जी बॅच असा, 90च्या नंतरचे जे विद्यार्थी असत की जे या सोशल मीडियाशी खूप चांगल्या पद्धतीने कनेक्ट असत, तर त्यांच्यासाठी सकाळची फनी गेम आणखीन ताजा काय सगळा नियोजन असा तर त्यांच्याकडे द्यायचा. आणि 60 पासूनचे 90 पर्यंतचे जे असत त्यांच्याकडे कार्यक्रमाचा नियोजन द्यायचा. याच्यातले एक झाले. गोट्याने हे केल्यान की सुरुवातीचे जे होते पहिल्या बॅचचे जे कोण असतील, मग ते कर्मचारी असतील, ते प्राध्यापक असतील किंवा विद्यार्थी असतील, तर त्यांच्यासाठी म्हणून स्मृतिचिन्ह देऊया काय, तर त्याच्यावरती एक चर्चा झाली. बघूया आणखीन बाकीची जबाबदारी ही मालवणकडे असा, पण 5 एप्रिल पर्यंत तुम्ही प्रत्येकान मी बाबा अमुक सादर करतलय ह्या तरी जरी नोंदला तरी सुद्धा होईल. एक चांगली सूचना इलेली होती गोटूकडनं की तुमका कॉलेजबद्दल, तुमच्या प्राध्यापकांबद्दल किंवा कॉलेजच्या दिवसांबद्दल जा काय सांगूचा असा त्याचो एक व्हिडिओ 2 मिनिटाचो, 3 मिनिटाचो, 5 मिनिटाचो, जास्तीत जास्त 5 मिनिटाचो ह्यो तुम्ही तयार करून जर पाठवलात 5 एप्रिलपर्यंत तर तो त्या स्नेहसंमेलनाच्या ठिकाणी दाखवण्याची व्यवस्था पण करूक येत. म्हणजे मग प्रत्येकाचो सहभाग रावात. आणि आवाहन असा की 26 एप्रिल हे जवळजवळ 99.99% ठरलेले असल्यामुळे तुम्ही आता सगळ्यांनी तिकिटा बुक करा.
ओके. ह्या सगळ्याचा असा ता पुढच्या म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचासाठी आम्ही मालवणीचे प्रकाश साळुंके पण असतात. प्रकाश, आपण काय करूक शकतो आणि काय करूक होया प्रत्येकान काय वाटतं? फेसबुक, टेलिग्राम किंवा व्हॉट्सअप.
प्रत्येकाने आपला सहभाग याच्यामध्ये नोंदवला पाहिजे. एक चांगल्या प्रकारचं एक आयोजन आहे आणि भविष्यामध्ये पण असं आयोजन घडलं पाहिजे. त्यासाठी लोकांनी सर्वांनी ॲक्च्युली फेसबुक, टेलिग्राम किंवा यूट्यूबचे काही आपले आहेत ते लोक, त्या सगळ्यांनी याचा प्रसार केला पाहिजे. एक चांगलं आयोजन आहे ॲक्च्युली. खूप चांगल्या प्रकारे आपण एक म्हणजे एकदम जबरदस्त हे केलं पाहिजे असं मला तरी वाटतं.
मी दत्तात्रय जोशी, धुरीवाडा मालवण, 2008ची पासआउट बॅच आणि मी मुंबईत असतोय. तरी पण सगळ्यांनी, जसं मी इलय आज तसं पण सगळ्यांनी आता माजी विद्यार्थ्यांनी 26 एप्रिलची नितांत गरज आहे तुमची पण आणि गॅदरिंगला येऊची पण, त्यांनी जेणेकरून 5 तारीखपर्यंत सगळ्यांनी नावा द्यावा, आपापले काय काय कार्यक्रम करणार त्यांनी नावा द्यावा. 5 एप्रिल लक्षात ठेवा, 5 एप्रिल ही कार्यक्रमाच्या डेडलाईन हा 5 एप्रिल आणि 26 तारीख एप्रिलची ही आपली गॅदरिंग असा. धन्यवाद.
तुमची बॅच?
नमस्कार, मी सत्यवान सारंग, 1997ची आमची बॅच. तर त्याच्यानंतर मुंबईला आणि आता मी इकडे माटुंग्याला इथे राहतो.
तुमची बॅच, नाव, बॅच?
नमस्कार, माझं नाव नाना चौकेकर. माझी बॅच 1994. मी सध्या मुंबईला डोंबिवलीमध्ये राहतो. माझं गाव चौके.
93 ना?
चालेल, एक वर्ष घ्या.
माझं नाव प्रकाश चव्हाण. माझी बॅच 1986ची. मी सध्या भांडुपला राहतो.
एक वर्ष घ्या.
देवलीच आहे.
माझं नाव रामचंद्र भोगले. माझी 1986ची बॅच. मी इथे मुंबईला गोरेगावला राहतो आणि गाव आमचा माझा वेरेली, मसुरा वेरेली.
नेरुळकर राहू.
नेरुळकर.
सगळं सांगू काय?
नाही, सगळा नको सांगा.
कॉलेजातलं काय सांगू काय?
नको, नको, नंतर. त्याचे व्हिडिओ नंतर बनवूया.
हॅलो, माझं नाव संजय नेरुरकर. 26 एप्रिलला आपला जो माजी विद्यार्थ्यांचं स्नेहसंमेलन गॅदरिंग, सर्वांनी उपस्थित राहावे.
गवंडे.
माझं नाव जयंत हरीश गवंडे, 1989 बॅच, मालवण.
परत प्रकाश कडे जाऊ. प्रकाश, बॅच?
माझं नाव प्रकाश साळुंके, 1993ची बॅच माझी. आपण माझा सहकारी आहे.
नमस्कार, मी महेश आंबेरकर. आमची बॅच आहे 93ची. पण एक मला विनंती करायची आहे की प्रत्येक जे ग्रुपचे ॲडमिन आहेत त्यांनी थोडंसं इथे सहभाग घेऊन आपल्या ग्रुपमध्ये प्रत्येकाला हे करावं, प्रोत्साहन देऊन 26 एप्रिलची जी आपली गॅदरिंगची जी हे आहे त्यात सहभाग घ्यावा, ही विनंती आहे सर्वांना.
एवढी आज सगळी जमलेली आहेत. अर्थात ही प्राथमिक बैठक होती. प्राथमिक बैठकीनंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, मुंबईकरांसाठी सूचना, लवकरात लवकर एक दुसरी मीटिंग घेऊया, जेणेकरून जे युथ कमर हत, नवीन हत, नवीन साधारण 2014 नंतर जे मुंबईत इले हत, त्या पोरांच्या सहकार्यान आपापल्या बॅचला आपण शोधूया आणि ह्या करूया. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्याचा वारंवार रिमाइंडर आपण करतो, कार्यक्रमाची तारीख हा 26 एप्रिल. कोणी तुमका सांगाक नसात तर आम्ही तुमका सांगतो, 26 एप्रिलला आपण कार्यक्रम करतो. कार्यक्रम जास्तीत जास्त कॉलेजमध्ये होऊच्यासाठी आपण प्रयत्न करतो. दोन टप्प्यात कार्यक्रम होतलो.
सकाळच्या इरडीक आपण फनी गेम करतो, संध्याकाळच्या इरडीक गॅदरिंग होताला. या गॅदरिंग प्रॉपर असताला. जास्तीत जास्त 60, 70, 80, 90 असे जे बॅच असत त्यांचे साधारण 5-5 वर्षाचो बंच, 12 बंचमध्ये आपण हे कार्यक्रम करतलो. सध्या कुठलेही अटी, ह्या नाही करायचा, त्या नाही करायचा, असे काय अटी घातलेले नाही आहेत. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या सहभागासाठी आपण करतो. त्यामुळे तुमच्या ओळखीचो जर कोण कॉलेजचो विद्यार्थी असात, माजी विद्यार्थी असात, त्याच्यापर्यंत तुम्ही मेसेज पोचवा की 5 एप्रिलपर्यंत नावं देऊची आहेत आणि 26 एप्रिलला ह्या गॅदरिंग होतला. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, खूप वर्षांनी, 60 वर्षानंतर कॉलेजमध्ये आपण सगळे जमतो. मान्य, प्रत्येकाची काही प्रॉब्लेम आहेत, कारणं आहेत, ते सगळे स्वीकारून आपणाक नाही जमत असात तर कमीत कमी माझ्या वतीन 10 जण प्रतिनिधी पाठवची ही जबाबदारी आपण स्वीकारूया आणि आपल्या कॉलेजचो आपल्या मित्रांनी केलेलो हिरक महोत्सव आपण सगळ्यांनी मिळून साजरो करूया. बाकी लवकर भेटूयाच, मुंबईतही भेटूया आणि मालवणाकही भेटूया. धन्यवाद.